पण हे म्हातारं खडूस आहे, तिजोरीची किल्ली कमरेला लावून हिंडतया. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये पवार साहेब कुणाला बी देऊन देते. काय काय म्हणते ती, साहेबांचं वय 84 आणि सभा आता 84 घेणार आहे. आता साहेबाला काय काम आहे? काय मसरं राखायची आहे तर काय पाणी पाजायचंय, तोच धंदा करायचा. पण साहेबाला मानावं लागेल, ह्या वयात बी आमच्यासारख्याला चान्स देण्यात आलाय. ह्या वयात बी. अहो बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देत आणि गप असतं का नाही? पण हे म्हातारं खडूस आहे, तिजोरीची किल्ली कमरेला लावून हिंडतया. अजित दादा किल्लीकडे बघून बघून म्हातारं झालं. अजित दादाच्या लक्षात आलं, हे म्हातारं किल्ली देत कमराची काढत नाही, म्हणून दादा आता किल्लीला लोंबकाळत लोंबकाळत म्हणताय, किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही.